आजकाल खूप महिलांना असं वाटतं काहीतरी बिनसतंय, पण नेमकं काय तेच कळत नाही. सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येतात, काम सगळं व्यवस्थित चालू असतं, पण शरीर काही पूर्वीसारखं वाटत नाही. कधी पोट फुगल्यासारखं वाटतं, कधी कारण नसताना थकवा येतो, तर कधी अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर देखील चिडचिड होते. हे आजार नाही, हे आपल्या शरीराचे सिग्नल्स आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महिलांच्या शरीरात रोज होणारे काही बदल, त्यामागची मूळ कारणं आणि रोजच्या आयुष्यात करता येतील असे छोटे छोटे पण सोपे बदल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. सगळ्यात आधी बोलूया पोट फुगल्यासारखं वाटणं. बऱ्याच महिलांना असं वाटतं मी जास्त खाल्लं असेल म्हणून असं होतंय, पण नेहमीच तसं नसतं. खरं कारण हे बहुतेक वेळा असतं ते म्हणजे अनियमितपणे जेवण करणं, दिवसभर कमी पाणी पिणं, सतत बसून काम आणि महत्त्वाचं म्हणजे हॉर्मोनल बदल. हे वजन वाढल्याचं लक्षण नाही, तर शरीर सांगत असतं की माझं रुटीन विस्कटलेलं आहे. यासाठी खूप मोठे उपाय करायची देखील काही गरज नाही. तर तुम्ही जेवणाच्या वेळा थोड्या ठराविक ठेवू शकता. दिवसभरात पाणी आठवणीने प्यायचं आणि जेवणानंतर लगेच बसायचं देखील नाही. थोडं चालणं देखील पुरेसं असतं. आता बघूया दुसरा बदल, शरीर जड वाटणं किंवा सुस्त वाटणं. हा थकवा नसतो, हे शरीर स्लो झाल्यासारखं वाटणं आहे. आणि यामागची कारणं देखील अत्यंत साधी आणि सोपी असतात आणि ती म्हणजे उशिरा झोपणं, जास्त स्क्रीन टाइम आणि सकाळी हालचालच न होणं. आपण म्हणतो आज काही केलं नाहीये तरी देखील खूप थकल्यासारखं का वाटतंय? खरं तर शरीर हालचाल मागत असतं. सकाळी उठल्यावर किमान 5 ते 10 मिनिटं तरी तुम्ही व्यायाम करा. झोपण्याआधी फोन थोडा लवकर बाजूला ठेवू शकता आणि सकाळीची सुरुवात एका गरम पाण्याच्या ग्लासने नक्की करा. इतकं केल्याने देखील शरीर हलकं वाटायला लागेल. तिसरा बदल आहे सतत चिडचिड होणं. खूप जणी म्हणतात माझा स्वभावच आता असा झाला आहे, पण खरं सांगायचं तर हा स्वभाव नाही, तर हे असतात आपल्या शरीरातले हॉर्मोन्सचे बदल. त्याचप्रमाणे मानसिक ओव्हरलोड आणि सतत स्वतःकडे दुर्लक्ष केल्याचा परिणाम असतो हा. आपण सगळ्यांची काळजी घेतो, पण स्वतःसाठी कधी वेळच उरत नाही. शरीर तेव्हाच बोलायला लागतं आणि ते सुद्धा चिडचिडीच्या स्वरूपामध्ये. तुम्ही दिवसातून फक्त 10 मिनिटं स्वतःसाठी वेळ ठेवा. एका वेळी एकच काम करा आणि गरज नसताना हो म्हणायची सवय नक्की कमी करा. चौथा बदल आहे भूक आणि तहान गोंधळलेली वाटणं. खरं तर शरीर तहान लागलं की पाणी मागत असतं, पण कधी कधी आपण ते चहा, कॉफी किंवा स्नॅक्स देऊन शांत करत असतो. मग आपलं शरीर कन्फ्यूज होतं. यासाठी नेहमी लक्षात ठेवा, तहान लागली की आधी पाणी प्यायचं, जेवणाची वेळ ठरलेली ठेवायची आणि किमान दिवसातलं एक जेवण हे शांतपणे करायचं. हे छोटे छोटे बदल शरीराला पुन्हा बॅलन्समध्ये आणायचं काम करत असतात. आता मी एक तुम्हाला एक अवेअरनेस मेसेज म्हणू शकता किंवा एक टिप म्हणू शकता, ती मी देणार आहे.
महिलांच्या शरीरात होणारे हे बदल ही काही कमजोरी नाही आहे, तो आपल्या जीवनशैलीचा एक आरसा आहे. आपण काय करतो? आपण आजार शोधायला खूप लवकर जातो, पण शरीराचं ऐकायला नेमका उशीर करतो. आपलं शरीर आपल्याला ओरडून सांगत नाही, ते आपल्याला शांतपणे संकेत देत असतं आणि वेळीच जर ते ऐकलं तर मोठ्या समस्यांपासून आपल्याला नक्कीच वाचता येतं. जर हे सगळं तुम्हाला ओळखीचं वाटत असेल तर तुम्ही स्वतःला दोष अजिबात देऊ नका. तुमचं शरीर चुकीचं नाही, ते फक्त तुमचं लक्ष मागतं आहे. हा व्हिडिओ नक्की सेव्ह करा आणि एखाद्या महिलेशी शेअर करा जिला आज हे ऐकायची गरज आहे.